परवाच मंत्री मुश्रीफ यांनी गडहिंग्लज पालिकेसाठी इच्छुक असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांची मुलाखत घेतली. बऱ्यापैकी आता कोणत्या वार्डात कोण उमेदवार असणार हे चित्र स्पष्ट झालेले पाहावयास मिळत आहे. गडहिंग्लज नगरीचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष महेश देवगोंडा व त्यांच्या मातोश्री देखील आतापर्यंत तेथील प्रबल दावेदार मानल्या जात होत्या आणि तशी विकास कामे देखील त्यांनी मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून आतापर्यंत केली होती. पण आता नेमकी त्यांची भूमिका काय हे जाणून घेतले ते अभिजित मांगले यांनी.
नमस्कार. गडहिंग्लज नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सगळीकडे सुरू झालेली आहे. प्रत्येक वॉर्डातून, प्रत्येक प्रभागातून एक एक नवीन उमेदवारांची नावे जाहीर होताना दिसून होत आहेत. अं, मागील अनेक वर्ष प्रभाग क्रमांक अकरा मध्ये अं, ज्यांनी अनेक मंत्री मुश्रीफ अं, यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे केली असे नाव घेतले जाते म्हणजे गडहिंग्लज शहराचे अं, राष्ट्रवादी युवक काँग्रेस कार्याध्यक्ष महेश देवगोंडा. आज स्वतः महेश देवगोंडा आपल्यासोबत आहेत. अं, महेशजी नमस्कार. काय सांगाल, प्रभाग क्रमांक अकरा मध्ये मागील अनेक वर्ष तुम्ही कार्यरत आहेत, विकास कामे केलेली आहेत, सामाजिक क्षेत्रात देखील अग्रेसर, काय सांगाल?
नमस्कार. अ, प्रथमतः सर्वांना नमस्कार. अ, प्रभाग अकरामध्ये अ, म्हणजे तुम्हाला तर आता माहीतच आहे की आरक्षित जागा तिथं ओबीसी म्हणून पुरुष पडलेला आहे आणि ओपन महिला म्हणून पडलेला आहे.
हा.
त्यामुळं इथल्या नागरिकांची, संपूर्ण नागरिकांची इच्छा होती की तू एक युवक म्हणून एक तडफदार नेतृत्व करणारा एक युवा कार्याध्यक्ष म्हणून जे काम करत आहेस, तुझं विकास कामं आम्ही बघतोय, तर तू आमच्या प्रभागातून इच्छुक राहा असं बोलले होते.
हम्म. हम्म. हा.
परंतु आरक्षित जागा ओबीसी पुरुषमुळे मला ते तसं उभारता आलं नाही.
हा.
याचा अर्थ असा आहे की आम्ही मुश्रीफ साहेब जे कॅन्डिडेट देतील आमच्यासाठी, जे आता कॅन्डिडेट आहेत चर्चेमध्ये, त्यांना आपण पाठिंबा देऊन विकास कामं करून घ्यायचं एक आमचा मानस आहे.
हा. हम्म. हा. तुमच्या मातोश्री ह्या देखील ह्या बड्याचवाडी ग्रामपंचायत वाढीव वस्तीमध्ये कार्यरत होत्या, ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. मग त्याबाबत काय सांगाल? त्यांचं देखील नाव बऱ्यापैकी चर्चेत होतं, काय सांगाल त्याबाबत?
आमचे मातोश्री सौ सुनीता देवगोंडा हे पूर्वी बडेजवाडीला ग्रामपंचायतला सदस्य होत्या.
हम्म.
हे आता वाढीव भाग बडेजवाडी म्हणून नगरपालिकेला जोडलेला आहे. ह्या वर्षी, गेल्या वर्षी पोटनिवडणूक सुद्धा झाली होती.
हा. हम्म.
आमचं अनेक घटक पक्षाला घेऊन आमचं पक्ष युती करून दोन नगरसेवक आमच्याच विद्यमानमधून होते.
हा. हम्म.
त्यानंतर आमची मम्मी सदस्य म्हणून ज्यावेळी काम करत होते त्यावेळी अनेक विकास कामं केलेली आहेत.
हम्म.
परंतु झालं असं की महिला ओपन असल्यामुळं अनेक लोक इच्छुक होते.
हम्म.
मुश्रीफ साहेबांच्या सांगण्यावरून किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी जे आत्ता जे नेतृत्व किंवा आता जे उमेदवार त्यांनी ठरवलेत त्यांच्या पाठीशी आम्ही राहू असं आमची आता भूमिका ठाम आहे.
हम्म. हा हा.
कारण आमच्या म्हणजे गेले घरी आता मागच्या वर्षी आमच्या मम्मीचं एक ऑपरेशन झालं होतं, आता ह्या वर्षी सुद्धा एक त्यांचं ऑपरेशन आहे.
हा. हा.
त्यांचं ते सब तब्येतीला साथ न मिळाल्यामुळे आमची महिला सीट आम्ही लढवण्याचं भूमिका घेतलो नाही.
बरोबर. हा हा.
त्यामुळं आम्ही मुश्रीफ साहेब जे सांगतील त्या उमेदवाराच्या पाठीशी राहून आम्ही त्यांना ताकद देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्याचा आमचा एक मानस आहे.
हा. हा. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये सध्या इच्छुक उमेदवार राष्ट्रवादीतून पाहायला गेले तर उदय परीट यांचं नाव पुढे येत आहे. तसेच सौभाग्यवती स्वाती चौगुले ज्या नागेश चौगुले यांच्या सौभाग्यवती आणि अभिषेक पाटील यांची सध्याची इच्छुक उमेदवारांमध्ये नावं चर्चेत होती. तर तुमची नेमकी पाहण्याची भूमिका काय आहे? आणि बऱ्यापैकी सोशल मीडियावर यांचा उदय परीट व स्वाती चौगुले यांच्या स्टेटसवर प्रभाग अकरा म्हणून प्रबळ दावेदार म्हणून आम्हास पाहावयास मिळतं, काय सांगाल याच्याबाबत?
गेल्या रविवारी आपण बघितला होता की मुश्रीफ साहेब स्वतः गडहिंग्लजमध्ये येऊन प्रत्येक उमेदवारांचं जे जे इच्छुक होते त्यांचं साहेबांनी मुलाखत घेतलेली आहेत.
हा. हा. हा.
आणि पहिल्याच आमच्या पक्षामध्ये सर्वांचीच भूमिका अशी होती की जो उमेदवार असेल, ज्या उमेदवाराचा जे नाव डिक्लेअर होईल त्या उमेदवाराशी आपण शेवटपर्यंत साथ देऊन आपली राष्ट्रवादीचा नवीन चेहरा आमच्या प्रभागाला लाभून, नवीन नगरसेवक लाभून कशी विकास कामं होतील ह्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांच्या पाठीशी मुश्रीफ साहेब जे सांगतील त्या उमेदवाराशी आम्ही कायम सोबत राहू.
हा. हम्म. हम्म. हा. हा.
आता गेले म्हणजे नागेश चौगुले आणि उदय परीट, उदय परीट हा असा माणूस आहे, उदय परीट म्हणजे इथल्या नागरिकांनी ते नाव सुचवलेलं आहे.
हा. हम्म. हा हा हा.
उदय परीटच आमच्या प्रभागाला हवा आहे, तो आपला इथला विकास काम करू शकतो.
हा. हा.
आणि म्हणजे त्याची भूमिका अशी आहे की उदयदादांची ज्यावेळी त्यांनी कोणतंही काम असून दे, म्हणजे संजय गांधी निराधार योजना असेल, पेन्शन योजना असेल, रेशन कार्डचे काही कामं असतील, बांधकामची कामं असतील, हा एक गोरगरिबांचा एक नेता म्हणून समजला जाणारा उदय परीट, कायम चोवीस तास जनतेसाठी वेळ देणारा माणूस, मग आपल्या प्रभागाचा तो विकास करेल या दृष्टिकोनातल्या इथल्या नागरिकांची इच्छा होती की उदय परीट आपल्या प्रभागाला हवा.
हम्म. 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 बरोबर. बरोबर. हम्म. हा हा.
त्यासाठी आम्ही उदय परीट हे साहेबांनी नाव डिक्लेअर केलेले आहेत, त्यांच्या पाठीशी आम्ही शेवटपर्यंत राहू.
हा. हा.
त्याचबरोबर नागेश चौगुले यांची पत्नी स्वाती चौगुले यांचं सुद्धा नाव आता त्यांनी बऱ्यापैकी नाव फायनल केलेलं आहे.
हा. हम्म. हा हा हा.
जर असं मनसे आणि राष्ट्रवादी आता नवीन एक युती आपल्याला पाहायला मिळते गडहिंग्लज शहराला की मनसेमध्ये नागेश चौगुलेंचं तुम्ही काम पाहिलंय की तो वार्ड किंवा प्रभाग असं तो कधी मानलेला नेता नाही आहे.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. हा हा.
तो प्रत्येक प्रभागात जाऊन अनेकांची समस्या, नागरिकांची समस्या, मग ते पोलीस स्टेशन असेल, त्याच्यानंतर मग अनेक रोडची कामं असतील, लाईटची कामं असतील, गटरीची कामं असतील, काही म्हणजे अडचणी असतील शहरामध्ये, पूर्ण शहरामध्ये, तर तो स्वतः जाऊन ते नागरिकांचा प्रश्न सोडवलेला तो एक मानलेला सगळ्यांसाठी कॅन्डिडेट चांगला आहे.
हा. हम्म. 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 हा. हा.
या भूमिकेतून स्वाती ना नागेश चौगुलेचं नाव सुचवलेलं आहे.
हां हां हां
त्यामुळं आम्ही नागेश चौगुले आणि उदय परीट यांच्यासाठी आम्ही काम करण्याची भूमिका घेतलेली आहे.
हां अ, साहेबांकडून तुम्ही आता मगासपासून दोघांचे नाव घेताय, साहेबांकडून या पक्षश्रेष्ठी सृष्टींकडून ह्या दोन्ही नावांबाबत काही चर्चा झाली आहे काय सध्या तरी?
साहेबांच्याकडून परवा घेतलेल्या मुलाखतीमध्ये उदय परीट हे अंतिम नाव घेतलेलं आहे आणि स्वाती चौगुले सुद्धा नाव त्यांचं बऱ्यापैकी फायनल झालेलं आहे.
हां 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 हम्म.
आज उद्यामध्ये त्यांचं नाव डिक्लेअर होऊन फायनल होऊन.
अ, प्रभाग अकरामध्ये अशी कोणती महत्वाची विकास कामे तुम्ही केलेली आहेत की तुम्हाला ते विजयास पात्र ठर- ठरतील?
आता तुम्ही जर बघितला तर आपल्या संकल्प नगरमध्ये दीड कोटीचा रोड जो अरुंद रोड होता तो म्हणजे रुंद रोड केलेला आहे.
हां रूम करला तुम्ही. हां
त्याचं काम आता शेवटच्या स्टेजला आहे, सुरुवात आहे, काम चालूच आहे.
हां हां
मग त्याच्यामध्ये घाळी कॉलनीतली काय दोन कोटीची रोड साहेबांनी केलेला आहे.
हां हम्म.
त्याच्यानंतर ठिकठिकाणी मुरुमचं काम केलेलं आहे.
हम्म.
हा एक सांगण्याचं कारण असं आहे की आपल्या प्रभाग हा बडेजवाडी रान भाग म्हणून प्रभाग ओळखला जातो.
हां
रान भागामध्ये अनेक कामं आमची पेंडिंग आहेत, ती कामं पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न भरपूर केला आणि साहेबांनी आमचं ऐकून म्हणजे गडहिंग्लज हा एवढा मोठा वार्ड आहे, म्हणजे अनेक प्रभाग आहेत, त्या अनेक प्रभागाचा विचार करतेवेळी विकास कामं करतेवेळी आमचा सुद्धा त्याच्यामध्ये हा भाग घेऊन साहेबांनी अनेक कामं केलेली आहेत.
बरोबर. हां हम्म. हम्म. हां
त्याच्यामध्ये घाळी कॉलनीतले रस्ते असतील, आता बऱ्यापैकी गटरीसुद्धा आपण धरलेले आहेत.
हां
आता हे असं झालं की पाईपलाईनमुळं थोडंसं पेंडिंग राहिलं, त्यात पावसाळा लागला, त्याच्यानंतर आता लगेच निवडणूक जाहीर झाली.
हम्म. हम्म.
आता कामं जर सत्तेतनंच करून घ्यायचं असेल तर साहेबांच्याकडूनच करून घ्यायला लागणार.
हम्म. हां हां हां
जे राहिलेली कामं आहेत ती कामं त्याच्यानंतर पाठपुरावा करून अजून कामं आपल्याला करून घ्यायची आहेत, जेणेकरून बडेजवाडीचा विकास एक नवीन जे काय आहे ते नगरपालिकेत समाविष्ट झालेले आहे, तर ते कशा पद्धतीनं कामं झालेले आहेत साहेबांची किंवा होणार आहेत हे आम्हाला जनतेनं दाखवून द्यायचं आहे.
हम्म. हम्म. हां हां अ, प्रभाग क्रमांक तुमच्या बाजूचा प्रभाग क्रमांक दहा आहे. तर प्रभाग क्रमांक दहा मध्ये अ, तुमच्याच काकू अ, दे- देवगोंडा वहिनी देखील उभे आहेत, तर त्यांच्या उमेदवारीबाबत काय वाटतं तुम्हाला?
आमचे काकू म्हणजे प्रभाग क्रमांक दहा आणि अकरा असं काही वेगळं नाही आहे.
हां बरोबर.
भडगा रोडच्या ह्या बाजूला प्रभाग क्रमांक अकरा आहे आणि ह्या बाजूला दहा क्रमांक आहे.
हम्म. हां
या दहा क्रमांकमध्ये आमची काकू आरती अण्णासाहेब देवगोंडा हे दावेदार प्रबळ उमेदवार आहेत.
हां हम्म.
त्यांचं गेल्या वेळी एक दहा वर्षापाठीमागं सीट थोडक्यात हुकली होती, पण आता ते चोवीस तास जनतेमध्ये राहून अण्णासाहेब देवगोंडा आमचे काका बऱ्याच लोकांची समस्या सोडवून अनेक लोकांनी रोजगारची संधी देऊन अनेक लोकांचे गोरगरिबांची कामं करून शेतकरी वर्गातले आमचे काका तर ते अनेक लोकांची कामं करत शेताची कामं करत त्यांनी एक उमेदवार म्हणून सक्षम तिथल्या लोकांनी सुद्धा त्या नागरिकांची इच्छा होती की अण्णासाहेब देवगोंडा यांचे मिसेस आरती देवगोंडा यांनी उभारून देत प्रभाग दहामधून, तर आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
हां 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 हम्म. हां हम्म. हां हां बरोबर. हम्म. हां हां.
मग त्याच्यामध्ये आम्ही आमचा सुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट आहे, आमचा भाग इकडचा बाजू, तर आम्ही सुद्धा त्यांना संपूर्ण आमची देवगोंडा कुटुंब फॅमिली इथले सगळे नागरिक आम्ही भरघोस मताने त्यांना निवडून आणण्याचा आमचा एक मानस आहे.
बरोबर. हं. हां. प्रभाग अकरा आणि दहा मधील नागरिकांना आमच्या माध्यमातून काय आवाहन कराल? कारण तुमचा एक महत्वाचा रोल असणार आहे या निवडणुकीमध्ये. देवगोंडा परिवारमध्ये तुम्ही एक कार्याध्यक्ष म्हणून सध्या कार्यरत आहेत आणि तुमचं एक मागील अनेक वर्ष तुम्ही इथली विकास कामं सांभाळ बऱ्यापैकी विकास केल्यामुळे तुमचा एक महत्वाचा रोल असणार आहे, तर तुम्ही नागरिकांना काय आवाहन करणार आहे?
नागरिकांना मला एवढंच म्हणजे विनंती आहे की विद्यमान नगरसेवक जे मागच्या वर्षी होते त्यांनी कुठल्या पद्धतीने येऊन लोकांचा विकास केलेला आहे, तुम्ही इथले नागरिकांना विचारू शकताय, तुम्ही इथल्या नागरिकांना विचारू शकताय की पाच वर्ष त्यांनी निवडून आल्यानंतर इकडे चेहरा सुद्धा त्यांनी दाखवलेला नाही.
हां. हां. हं. हां.
किमान आठ ते दहा वर्ष झालं त्यांनी आपल्या प्रभागात येऊन इथल्या लोकांचं म्हणजे काही चांगलं व्हावं किंवा कोणता विकास व्हावा असं त्यांची भावनाच नाही.
हां.
त्यांना असं वाटतं की आपल्या प्रभागात यायचं इलेक्शनच्या दरम्यान आणि एक पाच दिवस काय असेल ते पैशाच्या जोरावर आम्ही ते मतं विकत घेऊ शकतो.
हं.
इथली जनता सुज्ञ आहे, इथली जनता सगळे नागरिक सगळे सुज्ञ आहेत, इथले सुशिक्षित लोक आहेत.
हं. हं.
त्या लोकांनी सुद्धा माहीत आहे की आपला विकास काम जर करून घ्यायचा असेल तर एक आपल्या महायुतीच्या ह्याच्याबरोबर मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जेवढे उमेदवार आहेत गडहिंग्लज शहरातले सगळे, त्यांना भरघोस मताने जर निवडून आणून दिले तर आणखी विकास कामं होतील, हेच आमचं ध्येय आहे.
हां. हां. हं. धन्यवाद महेश साहेब. तर हे होते आपल्यासोबत गडहिंग्लज शहराचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष महेश देवगोंडा. मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून त्यांनी आतापर्यंत अनेक विकास कामे केलेली आहेत व मंत्री मुश्रीफ हे जे उमेदवार इथे देतील त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू आणि नक्कीच त्यांना विजय करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
उदय.